शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray यांचा आज तेरावा स्मृती दिन आहे आणि शेकडो शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर आज दाखल होतील. uddhav thackeray सहपरिवार अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. दरवर्षी खरं तर आपण बघतो मोठ्या संख्येनं शिवसैनिक आहेत ते जमतात आणि balasaheb thackeray यांना अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर दाखल होतात. आजच्या दिवशी सुद्धा तशीच गर्दी आपल्याला बघायला मिळेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश, आपण बघू शकतो दरवर्षी खरं तर बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यासाठी शेकडोंची गर्दी जमते शिवसैनिकांची. आज नेमकं काय वातावरण बघायला मिळतंय शिवतीर्थावर?
गौरी, शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपण सध्या शिवाजी पार्क येथे त्यांचं जे स्मृतीस्थळ आहे तिकडे आहोत आणि सकाळपासून अनेक जे शिवसैनिक आहेत ते इथे येऊन बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जवळपास अनेक वर्षांपासून इथे अनेक जे शिवसैनिक येत असतात आणि बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करत असतात. या याच पार्श्वभूमीवरती पालिकेकडून असेल किंवा शिवसैनिकांकडून हे जे स्मृतीस्थळ आहे ते सकाळी साफ करण्यात आलं पाण्याने, त्यानंतर जी फुलांची आरास देखील करण्यात आली. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. सर, काय सांगाल, अनेक वर्षांपासून तुम्ही इथे येतात, balasaheb thackeray यांना अभिवादन देखील करत असतात, काय सांगाल?
मुळात दादर शिवाजी पार्क प्रभादेवीमध्ये आमचा जन्मच झालेला आहे, त्यामुळे एक शिवाजी पार्कशी एक वेगळं अतूट नातं आहे आणि साहेबांच्या स्मृतीला आल्यानंतर ह्या वर्षाचं एक वेगळं उत्साह आहे की आल्यानंतर साहेबांच्या मनात जे होतं ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, तर आपण डोममध्ये बघितलं असेल प्रत्येक शिवसैनिकांच्या हृदयात, मनात आणि अश्रूंमध्ये पण बाळासाहेबांचे ते आनंद अश्रू होते दोन भाऊ एकत्र आल्यानंतर. आणि नक्कीच ह्या दोन भावांच्या एकत्र येण्याने एक वेगळी आदरांजली महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका म्हणा, ठाणे म्हणा, ही बाळासाहेबांना आदरांजली देऊन नक्कीच या महापालिकेवर भगवा फडकवेल आणि तीच खरी शिवसैनिकांसाठी एक आदरांजली असेल.
आपण जर पाहिलं तर स्वतः उद्धव balasaheb thackeray देखील इथे जवळपास अकराच्या सुमारास येतील, त्यांचा संपूर्ण परिवार येथील अनेक जे राजकारणी देखील इथे येऊन बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन देखील करणार आहे. आपण जर पाहिलं हा जो स्मृतिदिन खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेक जे ठाकरे बंधू देखील आता एकत्र आले, त्यामुळे अनेक जे शिवसैनिक आहेत ते आनंदी पाहायला मिळते. हीच बाळासाहेब ठाकरेंना आदरांजली आहे असं देखील ते म्हणत आहेत. गौरी.
नक्कीच नक्कीच करता पद्मेश, आपण अनेक खरं तर शिवसैनिकांच्या भावना समजून घेऊन घेणार आहोत. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.